हाय फ्रेंड, आता मी मेहंदी काढायला लागले.
कोणता चॅनल युट्यूबला?
हां.
चॅनलचं नाव काय?
नको बाबा सांगायचं. <laughs>
मग ते सबस्क्राईब कसं करेन ते?
आता उद्याला सांगते.
हा, मला ते खुलून दिलं.
खोलून दिलंय? व्हिडिओ काढता हो तुम्ही?
हा. नाही, म्हणजे ते त्याला सबस्क्राईब करू शकतो ना.
हा.
बरं बरं बरं.
ते काय दाबल्यावर काय येते आम्हाला काय माहिती.
हां हां, बरोबर.
हा, झोपले असतील का?
अगं दाजी झोपले का? मला मेहंदी काढ की.
नको बाई, नको बाई, तुला आता कुठे काढू?
अगं फक्त इथंच फक्त एवढंच.
फक्त दाजीला खपत नाही मला त्यांच्या.
नको बाई, पाय मारले, कंबर दुखायला लागली.
मग दीदीला सांग की ग.
आडल रोल तेच करते का कमर दुखते.
उद्या काढते, उद्या जाताना.
मला नाही वेळ.
जाताना ते काय 10 मिनिटात वळा वळा ते लगेच.
वाळतंय लगेच ते.
तू आता उलट निवांत झोप.
उद्या किती वाजता निघणार आहे?
11 वाजणार आहे मग.
11 वाजता.
सकाळ उठल्या उठल्याच काढ.
11 वाजणार का?
उद्या 11 वाजता जायचंय मैत्रिणीनं.
हा.
या लग्नाला.
या लग्नाला लाडू खायला.
जवळपासचे असलं तरी या.
जवळपासचे. हां, कुणाला विचारलंच नाही पण मी आजपर्यंत कमेंटमध्ये कुठपर्यंत व्हिडिओ गेलाय म्हणून.
बघू.
हे माझ्या चॅनलचं नाव आहे Hatake Anjali.
पण
का?
है ना ग ताई?
हा,
10 मिनिटात धुयायला ते.
सर्च करा.
काय नाही होत.
अगं पण
हटके इंग्लिशमध्ये नाही, अंजली नाव आहे.
कवर.
अचानक चॅनल बनवला होता, अचानक चॅनल बंद झाला.
अरे, माई जागाच कुठे आहे काय माहिती.
व्हिडिओ मला कॉमेडी लिहून ब्लॉग नाही इमोशनल डायने लॉग ए इमोशनल व्हिडिओ डायने आणि परत मम्मा आधी मी पिनागडनी आणि असंच सेव्ह राहील म्हणून ना.
व्ह्यूज व्ह्यूज तिथं. हम्म. हम्म.
तेच ते व्हिडिओ केलं का? आलं का नाही?
त्यांचंच केलेलं आहे.
डाउनलोड करतो युट्यूब.
केलेलं आहे, तेच आधी येत. पहिल्या 3, 4, 7 पर्यंत तेच आहेत. अण्णा ते मामा, विष्णू मामा, हिरामन मामा.
ते दुसरा चॅनल होता.
नाही नाही नाही, ते कट केला का?
नाही, दुसरा आहे ते. हां, त्याच्यावर टाकलं नाही, ते नाही कट केला.
हम्म. मग आम्ही त्याच्यावरच होतो सगळे.
येत आहे का नाही?
डाउनलोड करतो युट्यूब.
हो, यूट्यूब डाउनलोड आहे. टाईपर सकाळ सुचते मी आता मला कठीण या बच्चा गृह आहेत ना ते पॉम्प्लेटांना छापायला.
हम्म.
आमचं चॅनल ही आहे का लग्नात वाटायचं तीच. हंडको वाड हंडी बघ
पण
आणखी नाही. 1 वाजला रात्रीच्या.
हेच आहे ना?
हां, तेच आहे, तेच आहे. सापडले की लवकर.
हम्म.
ताई कुठं झोपणार आहे ग?
मी वय.
आभाळातला चंद्रावर लागणार दे म्हणते की नाही. आ सारखं घंटा घंटा वाजत ते याला येत शब्बर.
अजर पांडे दिली आता.
आ म्हणजे तासा तासाला अलाराम वाजतंय आज आल्यापासून तर, म्हणूनच झोप नाही वाटतं मग आम्हाला. बघा, असं असतं का कुठं?
अजून जमा नाही केले तुम्हाला.
काय म्हणून घरी झाला?
हाय फ्रेंड, आम्ही रात्री 1 वाजता मेहंदी काढायला लागलो.
अरे ती नाही येणार का कोणी?
आता रात्री झोपलेत ना, बडबड केलं की म्हणते काय येड्याने बडबड करायला लागली ही, म्हणून आपल्या शांतपणाने मेहंदी काढून घ्यावं म्हणलं. नाहीतर म्हणते आम्ही एवढं दिवसभर काम करून थकलो, ही काय बडबड करायला लागली.
अयो अयो, शिरा नाही ते अडकस की गेली काळा ना फॉले बिग दिनी.
फॉल आंटी पैंजणमध्ये अडकते म्हणून सगळ्या बाया फॉल करते साडीला.
फॉल करीत.
बाई पायातलं साडीमध्ये आवडतं फॉल आवडायला.
मला तर नाही आवडत. नाही का ते फॉल आणि हे
टाइम लागतंय हो,
ध्यानात बी राहत नाही.
ध्यानात राहत नाही.
एक गे ना.
माझी बहीण भाजीपाला एकटी ना, त्याचे पण व्हिडिओ काढले माझे.
आता भाजीपाला ऐकायला लागले का?
हां, ते सोडून दे.
परवडत का त्यात?
500 रुपयाला वाटे बरं ना. तुम्ही मेहंदी क्लास केला का हो? कधी केला हो?
क्लास नाही केला मी.
नाही केला. छान आहे.
आता तरी मग पिळून टाकते मग लोक आम्हाला काय झालं माहिती आणि
सबस्क्राईब शिस्तीवर ना
केलं.
केलं नाही?
केलं.
केलं.
दोन झालं.
कॉमेडी व्हिडिओ ते येत नाही.
ते झोपायचं अवघड झाले.
झोपायचं अवघड आहे मोठा.
का?
कुठं झोपवता?
तू काल तिथं झोपलेला.
हा सगळे
आधी आरुतुरांना मारताना हो.
माथाड्यावर काय अमरावतीकडे माथाड्यावर नाही.
तुम्ही दोघं बी का इथंच?
अरे तुला बोलले ना, कोणाला बोलतात ते जवळच्या माणसाला माणसं म्हणतात, आपलं
हम्म. आप्पा येईन थोड्या वेळाने.
आपा कुठे गेलाय?
वाटत असतं.
काय माहित, बाथरूमला गेला.
आणि शिव कुठे झोपणार आहेत?
ताई, चटई कुठे ग?
चटई तर तिकडं बाहेर हाताळली.
इथं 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 आप्पा आहे वाटतं.
अम्मा, मला ती चटई दे ना चटकून.
तिथं नाही तिथं कोणीच नाही झोपलेलं.
माझी जागाच रॉंग झाली आहे.
तुम्ही बाहेर झोपा ना.
हा बसतो ना हातपाय वाकडून.
थंडी केवढी की,
वा वा.
थंडी आहे की बाहेर. थंडी पडली बेटा मटके माणूस सुस्ती हो.
सुस्ती होतं मोड शेल्याला आता माया.
अंगे सेल्याल सेल्याल.
सोना शेलियाल लाडकी बहीण लाडकी बहीण अगं मी निर्वाशाम ते 1500 बंद करून टाकीन आता.
लाडकी बहीण आहे, बाहेर झोपायला होती भावाला.
पण पहिले आलेत का?
आले पैसे आम्हाला दोघीला.
मला उशीर आले पण आले. उद्याला काढलेत का आरशे भले? आई तुला मेहंदी नाही काढायची?
तिला काढायचे होय.
गोल गोल काढते.
मला कुठं जागा करून देऊ.
गोल गोल उष्णता.
ती पूर्ण टाकायची ती झोपते मग कुठं
इथं कोण झोपणार आता?
तिथं दिलून रोवून आप्पा येईल म्हणतो तिथं अजून.
इथे इकडं हातारला असतं तर पड्याला हातारला असतं काहीतरी.
चटई वर्षाचं त्याने सोपं गार बी पडलं नसतं काय नाही. चटई आहे का?
नाही.
नाही का? नाही चटई.
एकच आहे, तिने हातरायला घेतली.
थंड पडत नाही काय नाही चटई. 1 वाजता जेव्हा ही झोपायची व्यवस्था चालू आहे बाई. आता कवा झोपावा?
आता नाही.
सो हे हे कामाचेच नाही का सोने हे मग?
बायांना देऊन टाका.
लागतात की कामाचे आहेत, म्हणजे ते जरा लेट करंट आहे त्यांना.
हा हा.
लेट करंट.
त्याच्यामध्ये केमिकल नाही पण ते चांगलं आहे. ते बारक्या लेकरांनाही काढायला चांगले.
हा.
अगं बाई, हे इथं झोपलाय बरं, निवांत झोपलाय.
शंतनू पिऊ सारखा.
मला दे दिवस जागा करून तू.
अम्मा, बांगड्या काढू
हा.
काय दे.
का ग?
देवर
इथे इथं हातरू इथं झोपू का? पण आज देवाला आडू झोपल्या का झोपतो?
हिंद वाटत नाही किती कप केलं बघ.
हा.
दादा होणार नाही तर.
कोण आहे?
अरे हा, ते ब्लँकेट आहे.
तेरे बडा आवत
दादा होणार
हो, ब्लँकेट आहे ते.
फरशा
पर्सेंट नाही.
डेपुटी नाबत नाबडा
दरवाजा लावा ना यार, काय दरवाजा उघडून बसले?
अम्मा, बांगड्या काढू का ग?
गार लागायला लागली इथं.
कशाला?
गार लागते.
मला मेहंदी काढायची ग. कुठं ठेवू
आता मेहंदी तिशने.
काय?
बांगड्या?
तू तू सेपरेट ठेवतोय त्याच्यात, तुला परत तुला भरता येईल का तशा मापात?
हा.
किती किती मस्त याच्यामध्ये.
राहू दे, झोप तशीच.
राहू दे, राहू दे आता. तुला कुठं काम करायचंय भाकरी थापायच्यात?
तिथं मेहंदी काढायची ना.
कुठं काढते मी त्याला? काय काय लागतं सगळं दमल्या सगळी.
ते दिसणार नाही का?
बांगड्यांनी झाकून जातोय सगळं.
नाही नाही, गार लागतंय.
काय लागतंय?
हलायक ना, हलायक आता हलाशी.
हा.
अरे
हा.
गोदडी पूर्ण.
झोप तू दिवशी.
कसं नाही.
छान काढली रांगोळी आता मेहंदी.
आणि त्या तिघ जण चौघ जण आहेत, आम्ही दोघ जण.
हाय फ्रेंड, हे बघा आमचे काका.
सोने जर माय मेहंदी बघ राहिली आहे.
<laughs> एका हातावर मेहंदी राहिली म्हणून दुसऱ्या हातावर बघते, काढ म्हणते. ती आता ती ये नुसती चॅनल.
ताई, मी आताच काढते ग, बघून आता.
काय बघू ना.
मेहंदी बघूनच काढते, जाऊ दे, सकाळी कुठं गडबड.
अगं रंगती लगेच बांगड्या काय येड्यात करते? तुला नक्षी जमणार आहे का एवढ्या हाताने? काय त्याला पुरी लग्नात दोन माणसं येणार जाणार नवरी तलवाऱ्या बांधत्यान.
बघणार कलवऱ्या.
बरं, डाउनलोड तरी करून ठेवते.
काय?
वेड्या येडे दाखवा दुमडात घे. वेड्या लेकीची वेडी माया म्हणूया. जाऊ त्या बापाला काढायला लागली मेहंदी. झोपलेत तरी है ना.
अभिषेक भाऊ नकटे.
फोन आला नक्की नवरदेवाला फोन आला बाई रात्रीच्या 1 वाजता.
हॅलो, बोला की. हा.
जलेबी
हा,
2 वाजले, 1 वाजले होते.
बाई.
नक्की आपण
1 वाजता फोन केला का
पोरं घेऊन या.
नाही का नाही फोन मागं.
येणार आहे ना? तुम्ही किती वाजता येणार आहे?
कमसाद नाहीत कोणतं. हा, मला व्हिडिओ बनवायला कोण बनवायचं नाही.
पोरं येते ना दुपारच्या पुढे, मॉर्निंगला आहेत पोरं. येते ना दुपारी 2 वाजेपर्यंत झोपतोय आता, झोपतो होतो तेवढं तुमचा फोन आला.
बरोबर कम शिकवण चॅनल.
या नक्की उद्या.
हो.
नक्की या. हा ना, बरं बरं, चालतंय चालतंय, येऊ.
आता बॅटरी लाईट फोकस रसले नाही तर
हा.
पिवडी धोंड कोमा
झालं तीच पण मेहंदी.
घे पहिल्यांदा दिसते.
ज्योती पण एक नंबर मेहंदी काढायला.
हम्म. तुला पण येते का?
ते तू पण जशी आहे तशीच काढली याच्यातली ना, ते पोस्टर मधले काय ते मेहंदीचं काय ते पुस्तक असते
हम्म. हम्म.
कोर्स नाही केला तसं काय याद आहे मग तेवढं
प्रॅक्टिस झालेली आहे गावाकडे काढत येते.
प्रॅक्टिस झाली सारखी गावाकडं काढ.
कोणाला काढायचं?
दोघे दोघे जणींना नवरींनाच काढली होती.
सासू सुनाच. हां, सासूबाईच्या हातावर लय काढते ते.
सासूबाई जीव लागली का?
हम्म.
लाडकी आहे म्हणून.
तो सासरा लयच लबाड आहे, पण मला म्हणलं येतोच आणि दिसतो येऊ आलोच. हा
हम्म. आता लग्नाला सांगितलं की येतोच म्हणणार.
हा.
आता त्यांची दोन तीन जनावर, आमची दोन तीन जनावर. आता घरी असले की आणून टाकायला गाडी लागते घरी.
जा घेऊन, काय काय घेऊन जायचं घेऊन जा. लय झालं आता. नाही चांगली.